माझ्या मामाच्या घरचं गणपतीचं डेकोरेशन आणि आताचं डेकोरेशनचा व्हिडिओ घालतोय. कसं वाटलं डेकोरेशन? किती दिवस झाले?
3 दिवस कंटिन्यू रात्रभर असं बसून डेकोरेशन केलं आम्ही, कंप्लीट केलं 3 दिवसात. एरवी एक आठवडा 2 आठवडा लागतात, पण यावेळी 3 दिवसात भरपूर लोक बोलून आम्ही केलं पूर्ण. मस्त आता झालंय, तुम्ही बघा.
आणि फुल डेकोरेशन इको फ्रेंडली आहे.
Yes, full, no thermocol, no plastic.
Okay.
आपली पृथ्वी आज एका मोठ्या संकटात सापडली आहे. हजारो वर्षे शाबूत असणाऱ्या हिमनद्या आता वितळत आहेत आणि पृथ्वीचं तापमान वाढते आहे. औद्योगिकरणाच्या नावाखाली आपण पृथ्वीला प्रदूषित केलंय. आपल्या नद्या, समुद्र आणि त्यातील जीवसत्व सर्वांचाच तोल ढासळत आहे. एवढ्या गाड्या, कारखाने, पॉवर प्लांट्स, आपला श्वास चक्क प्रदूषणाने भरतोय. जंगल हे खरं तर आपल्या निसर्गाचे फुफ्फुस. विकासाच्या नावाखाली तेही मोडकळीस आलं आहे. बकाल शहरीकरणामुळे हिरवळ कमी होत आहे आणि त्याचबरोबर जीवसृष्टीचा समतोल देखील. पण प्रत्येक समस्येला उपाय असतो. आपण वृक्षारोपण आणि संवर्धनाकडे लक्ष देऊन निसर्गाला पुन्हा जागृत करू शकतो. स्वच्छ आणि अक्षय ऊर्जा आपली दिशा बदलू शकते. विचार करा, पवनचक्की म्हणजे विंडमिल्स फिरत आहेत, सोलार पॅनल्स प्रकाश शोषत आहेत, पावसाळ्यात पाण्याचे संकलन होत आहे. कल्पना करा एका नियोजनबद्ध शहरांची. हिरवा मार्ग, खुली जागा, नीटनेटके रस्ते, जिथे जीवन आणि शाश्वततेचा संगम होतो. सस्टेनेबल लिव्हिंग म्हणजे शाश्वत जीवनशैली ठरवलं तर शक्य आहे. कारण ही पृथ्वी फक्त आपले घरच नाही, तर येणाऱ्या पिढीचा तो वारसा आहे. आपली चूक मान्य करून, बदल स्वीकारून आपण तिला परत जीवनदायक करू शकतो. आताच वेळ आहे. Let's save the earth. पृथ्वीचं रक्षण करू आणि वसुधैव कुटुंबकम खऱ्या अर्थाने जगू. आज गणपती बाप्पाकडे आपण हेच मागणं करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ, तू विशेष.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की.